नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ वसई विरार नालासोपारा नगरपालिकेतील प्रत्येक नागरिकांना हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि आपणाला तो व्हिडिओ शेअर करायचा आहे सर्वांना. तर आपणाला तिथली वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था किफायतशीर, दर्जेदार, आरामदायी करण्यासाठी, जलद गतीनं आपला प्रवास होण्यासाठी मंत्रालयातून आपण जे सतत पाठपुरावा केलेला होता की ST महामंडळाच्या ज्या काय फेऱ्या आहेत त्या सकाळी आणि संध्याकाळी कमी पडतायत, लोकांना त्रास होतो आहे आणि ST महामंडळातून महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आहे, 65 वर्षाच्या पुढील जनतेला अर्ध तिकीट आहे, 75 वर्ष वय झाले त्यांना झिरो तिकीट आहे. तर आता मंत्रालयातून ऑर्डर निघालेली आहे आणि ST महामंडळानं सुद्धा पालघर आगारास वर्कआउट ऑर्डर, त्याला आपण म्हणूया की डायरेक्ट जर आता वर्कआउट ऑर्डर दिलेली आहे, ती कॉपी ही आपल्याकडे आहे, पण वसई विरारच्या जनतेनं तात्काळ हा व्हिडिओ शेअर करायचा आणि ताबडतोब काम करायला सुरुवात करायची. आता नेमकं काम म्हणजे काय आणि नेमकं वाहतूक व्यवस्था कशी सुधारेल आणि तुम्हाला जलद गतीनं कसं जाता येईल किफायतशीर दरात. तर वसई विरारमधली बहुतांश सेवा ही ST महामंडळ सांभाळते. तर आपण सतत पाठपुरावा असा केलेला आहे, त्या संदर्भानं ही ऑर्डर निघालेली आहे पालघर बस आगारास, पालघर विभागास, की वसई विरार नगरपालिकेतील गर्दीच्या हंगामात, म्हणजे गर्दी आपणाला विरार स्टेशनला जायचं म्हणलं, नालासोपारा स्टेशनला जायचं म्हणलं किंवा वसई स्टेशनला जायचं म्हणलं तर सकाळच्या पारी गर्दी असते 11 11:30 पर्यंत घर ते स्टेशनला जाण्यासाठी. शिवाय संध्याकाळी 5च्या नंतर कामावरून सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी 10 ते 10:30 वाजेपर्यंत मोठी गर्दी असते. हे प्रत्येकानं लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि वसई विरारच्या जनतेनं हा व्हिडिओ एवढा शेअर करा आणि प्रत्यक्षात आपणाला काम करायचं आहे. तर ती ऑर्डर अशी आहे की ह्या दोन्ही पिरियडला STच्या फेऱ्या वाढवा. फेऱ्या म्हणजे मार्ग नवीन नाहीत, मार्ग आहेत तेच आहेत, परंतु फेऱ्या की तिथं सकाळच्या पारी प्रत्येक विभागातून 3 ते 4 फेऱ्या वाढल्या पाहिजेत आणि संध्याकाळी तिकडे जाण्यासाठी 3 ते 4 फेऱ्या वाढल्या पाहिजेत ह्या टायमिंगमध्ये. तर आता ह्याच्यासाठी तुम्हाला एकच काम करावं लागेल की तुम्ही तिथले त्या नगरपालिकेतून STनं प्रवास करता आणि STचे मार्ग कुठले कुठले आहेत, तर पालघर विभागास एक तुम्ही लिखित पत्र लिहा, ताबडतोब लिहा आणि काही कुणी घाबरायचं नाही, काहीसुद्धा नाही. अन्यथा पालघर विभागास मेल करा. समजा अर्नाळ्यावरून विरार स्टेशनला यायला STच्या फेऱ्या आहेत, त्या फेऱ्या वाढवायच्या आहेत. म्हणजे समजा आता जर तुम्हाला ती फेरी अर्ध्या तासानं असेल तर तिथं 20 मिनिटानं फेरी, म्हणजे तिथं बसची संख्या त्या पिरियडमध्ये वाढेल. जर तुमच्या सकाळी 10 वाजेपर्यंत 4 फेऱ्या होत असतील तर तिथं 6 फेऱ्या होतील. जर समजा आता इकडं विरार हायवेनं वगैरे पुढं ज्या गाड्या जातात, म्हणजे तुम्हाला हायवेपर्यंत बिनधास्त जाता येईल. RTO रोडनं असं पाक तासोडं फिसोडं त्या साईडला गाड्या जातात STच्या, तर तिथं सकाळी आणखीन संध्याकाळी फेऱ्या वाढवायच्या आहेत. त्यासाठी प्रत्येकानं पालघर विभागास एक मेल करायची आहे की ही ST Taswade ते विरार स्टेशनला येत असते, तर इथं सकाळी 3 फेऱ्या वाढवा आणि संध्याकाळी 3 फेऱ्या वाढवा की स्टेशन ते आम्हाला घरी जाण्यासाठी ही सेवा आम्हाला मिळाली पाहिजे. हे प्रत्येक वसई विरार नगरपालिकेतील जनतेला माझं नम्रतेची हात जोडून विनंती आहे. फक्त तुम्हाला जरी त्या पालघर विभागाला तुम्हाला जाण्यासुद्धा काही गरज नाही, आधुनिक तंत्रज्ञानावरती तुम्ही मेल केली की तुमच्या तिथं 4 दिवसात फेऱ्याचं काम वाढेल. म्हणजे ST महामंडळानं तसं नियोजन केलेलं आहे, परंतु जनतेनं हा पुढाकार घेतला पाहिजे. तुम्हाला कुठल्या ठिकाणी तकलीफ आहे ही जर तिथं तुम्हाला पोचली तर 100% तुमचं हे काम 8 दिवसात फेऱ्या वाढतील. पण प्रत्येक वसई विरार नगरपालिकेतील जनतेला माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्हाला हे काम करावं लागेल. तुम्ही तात्काळ ST महामंडळ पालघर विभागास त्यांना ती ऑर्डर पोचलेली आहे, 4 दिवस झालं, किंवा जर तुम्हाला लेखी निवेदन देता आलं तर पालघर आगारास व्यवस्थापकांच्या नावानं तुम्ही विभाग प्रमुखांना पालघर विभाग STच्या त्यांना तुम्ही ते निवेदन तात्काळ पोच करायचं. ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. काही तिथल्या सामाजिक संघटना असतील, गणपती मंडळ जरी असेल त्यांच्या लेटर पॅडवरती लिहा, 10-20 लोकांच्या सह्या घ्या, प्रॅक्टिकली तिथं निवेदन द्या, तुमच्या फेऱ्या वाढतील. ही जबाबदारी वसई विरार नगरपालिकेतील जनतेची आहे. हे मात्र तुम्ही कुणीही विसरू नका. सेवा सुधारायची असतील हे काम तुम्हाला करावंच लागेल. निश्चित फेऱ्या वाढतील. प्रत्येकानं पेन घ्या, एक कोरा कागद घ्या, एक अर्ज करा, 10-12 लोकांच्या सह्या करा. ही ST आमच्याकडं सकाळी 7ला येते, त्यानंतर पुन्हा 8:30ला येते. तर इथल्या मधल्या पिरियडमध्ये अर्ध्या अर्ध्या तासानं ह्या फेऱ्या करा. तिथं तुम्हाला 4-4 फेऱ्या ह्या वाढतील. सकाळच्या 2-3 फेऱ्या वाढतील, संध्याकाळच्या 2-3 फेऱ्या वाढतील. तर वसई विरार नगरपालिकेत जेवढे STचे मार्ग आहेत तर ते तिथं प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि आपलं काम हे आता आपणच पुढाकार घेऊन करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा. प्रत्येकानं आता वसई विरारच्या जनतेनं पुढाकार घ्या आणि तात्काळ कुठलाही काहीही विचार करू नका. मेल करा पालघर विभागास, तुमची समस्या मांडा, तुम्हाला 8 दिवसात रिझल्ट हा मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.